नाशिकचं हे काळाराम मंदिर भारतातल्या एका मोठ्या क्रांतिकारी घटनेचं साक्षीदार आहे. आपल्यातल्याच हाडामासाच्या माणसांनी माणसात येण्यासाठी केलेला हा संघर्ष म्हणजेच पूर्वाश्रमीच्या हिंदूंचा संघर्ष. ज्या रामानं शूद्र मानल्या गेलेल्या शबरीची उष्टबोरी खाल्ली, त्याच मंदिरात त्या शबरीच्या लेकरांना प्रवेशबंदी होती. मानवता हीच श्रेष्ठ आहे हे आपल्या शबरीच्या उष्ट्या बोरातून दाखविणारा राम हा काहीच लोकांच्या मालकीचा होता. चातुर्वर्ण्य पद्धतीने माणसाला माणसातून वेगळं केलेलं होतं आणि परिणामी दलितांच्या न्याय हक्कासाठी बाबासाहेबांनी या जाती व्यवस्थेच्या उतरंडीवर घाव घातला. वैदिकांच्या दडपशाही विरोधात बंड पुकारला. आम्ही हिंदू आहोत, मंदिर प्रवेश हा आमचा अधिकार आहे, तो आम्ही मिळूनच राहू अशी डरकाळी फोडली आणि सुरू झाला नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह. हजारो लोक गोदातीरी जमा झाले. 3 मार्च रोजी मंदिरात प्रवेश करण्याचा निर्णय झाला, परंतु स्पृश्यांनाही काही काळासाठी मंदिर प्रवेश नाकारला गेला आणि परिणामी सत्याग्रह महिनाभर असा सुरू राहिला. पुढे रामनवमीला अस्पृश्य आणि स्पृश्यांनी एकत्रित येत रामरथ ओढावा असं ठरलं, परंतु सनातनी हिंदूंनी सत्याग्रहींना हुलकावणी देत तो रथ दुसरीकडेच पळवला. त्याचा पाठलाग करत आंबेडकर अनुयायांनी पुढे त्यांना गाठलं आणि मग दगडांचा वर्षाव सुरू झाला. मारामारी झाली, हाणामारी झाली, आंबेडकर अनुयायी रक्तबंबाळ झाले आणि तितक्यात पोलिसांचा कडा फोडून भास्कर कद्रे नावाचा सत्याग्रही मंदिरात घुसला, रक्ताने माखला, बेशुद्ध पडला आणि लढा आणखी तीव्र झाला, पण मंदिर प्रवेश झाला नाही. डॉक्टर बाबासाहेबांना सनातनींनी प्रश्न केला की जर तुमची रामावर खरी भक्ती असेल तर तुम्हाला देवळातच प्रवेश का हवा? त्यावर बाबासाहेब म्हणाले, उपासनेचे अनेक प्रकार आहेत. साकाराचे प्रत्यक्ष पूजन देवळात करता यावे म्हणून अस्पृश्यांना देवळात प्रवेश पाहिजे असं नाहीये, तर त्यांना सिद्ध करायचंय की त्यांच्या प्रवेशाने देवालय भ्रष्ट होत नाही किंवा त्यांच्या स्पर्शाने मूर्तीचं पावित्र्य कमी होत नाही. हिंदुत्व ही जितकी स्पृश्यांची मालमत्ता आहे तितकीच अस्पृश्यांची आहे. या हिंदुत्वाची प्राणप्रतिष्ठा जितकी वशिष्ठांसारख्या ब्राह्मणांनी, कृष्णासारख्या क्षत्रियांनी, तुकारामासारख्या वैश्यांनी केली, तितकीच वाल्मिकी व रोहिदासांसारख्या अस्पृश्यांनी सुद्धा केली आहे. या हिंदुत्वाच्या रक्षणासाठी अस्पृश्यांनी आपली माणुसकी खर्ची घातली आहे. मंदिरं जितकी स्पृश्यांची तितकीच अस्पृश्यांची सुद्धा आहे.